ती वाईट बोलतात लोकांचा, मेला तरी पाणी देणार नाही, हे नाही करणार, यांना विचार, यांना कुत्रा तरी विचारणार का, इथे उभा नाही करणार.
हम्म.
अरे नका करू.
आम्हाला सगळा माहिती होता, तुमचं बिर्याणीचे डबं कोणच्या जवळ जातात, तुमचे तंदुरीचे डबे कोणच्या जवळ जातात. नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळपासून एवढं पाऊस पडतोय ना, आता कुठेतरी थांबलाय ना.
हा, पण तरी पण आहे की येणार दिवसभर पाऊस, असंच चालू आहे.
हा, आणि आपण जे म्हणजे प्लॅन आणलेलं त्याचे अपडेट पण देतोय, कारण खूप दिवस झाले अपडेट नाही दिले.
हो, आपण पाच दिवस नव्हतो घरी, तरी पण बघा ना किती ग्रीन कसं राहिलंय ना, कारण क्लायमेट थंड आहे ना.
हा हा, तर हा आहे कृष्ण कमल फुल.
कृष्ण कमळ
बघा किती सुंदर असा हे झालेला आहे, याच्यातून बाहेर पण निघून बघा तिकडे गेलाय.
वाढलेलं एकदम ना. हो,
आणि हा वाला आहे गुलाबचा.
कट करायला लागेल आपल्याला पान जे खराब झालंय असं ना.
हा हम्म. आणि या साईडला आहे ना हा बांबू प्लांट आहे, याला थोडंसं पाणी पाहिजे होती, पाण्याची गरज पाहिजे होती, सनलाईटची पण गरज पाहिजे होती, म्हणून आम्ही इथे ठेवलेलं आहे. आणि बघा इथे बघते तुलस, तुलस तर आमच्या घरामध्ये कधीच, आणि म्हणजे आपण किती वेळा आणले पण जगतच नव्हते.
पहिल्यांदा जगत नाही, कारण कसं होतं आपण जिथे पण राहतो ना एकदम सनलाईट यायची आणि खराब होऊन जायची, पण यावेळी आपली जगली आहे मस्त, असं नवीन पानं पण आले, बघून खूप भारी वाटते ना.
हा हे बघा, हा, मस्त एकदम टवटवीत झाली ना.
हो, हिरवी हिरवी एकदम
हा, आणि हा बघा, हा वाला कुठला आहे, अनंत फुल.
अनंत.
हे बघा.
आणि आपण बघा मिरचीचे सीड्स पण तुम्ही टाकलेले, एक का दोन पडलेले आणि एवढे आले ना
अरे हा हा, मी तुम्हाला हे बघा मागे तुम्हाला मी म्हणजे आम्ही जेव्हा नवीन मसाला बनवला ना तेव्हा मी त्याच्यामध्ये मिरची टाकलेली, बेडगी मिरचीची आहे ती बिया, सीड्स टाकलेल्या, एवढे आलेले आहेत, इथे पण एवढे आलेले आहेत.
सीड्स टाकलेले, तर बघा एवढे आले, बापरे
बघू आता मिरच्या जेव्हा येणार तेव्हा दाखवणार आणि त्याच मिरच्यामध्ये कुकिंग करणार.
छान. हो करूया. हो, मला असं पाहिजे की चटणी वगैरे येईल ना, ग्रीन मिरच्या येतील ना.
पण येतील का असा? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा असे येतील का. आणि इथे तुम्ही बघताय बटरफ्लाय, याच्यावरती ते दादानी सांगितलेलं आहे, याच्यावरती कंटिन्यू फुलं येतात आणि जेव्हापासून आणले तेव्हापासून फुलं येतात ना.
आणि तसाच आहे. हो, ग्री एकदम पिंक पिंक ना, एवढे छोटे छोटे फुलं आहे की ते समजून पण नाही की फुलं आहेत.
हा, आणि हा वाला तुम्ही बघताय अपराजिता, हे बघा कुठपर्यंत गेला, इकडे पुन्हा इकडे.
अपराजिताचा बघा, बापरे.
पूजा वगैरे घरातली झालेली आहे. हे बघा, जय श्री महाकाल. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला घरातला खूप उपयोगी स्मार्ट असा टूल सांगणार आहोत.
Agaro Regal handheld vacuum cleaner eight hundred वॉटचा आहे.
हम्म.
आपण दररोज घर क्लीन करतोय, पण तरी पण कुठे ना कुठे बघा सोफा क्रॅक्समध्ये फूड पार्टिकल्स असतात, पेट हेअर असतात आणि खूप डस्ट वगैरे जमा होते, तर ते कसं आपण हाताने इझिली क्लीन नाही करू शकत.
हो
त्यासाठी आम्ही व्हॅक्यूम क्लीनर हा यूज केलेला आहे आणि ऑनेस्टली सांगतो आम्ही एक ते दीड महिने झाले, इतकी छान, इतकं बोलतो ना टाइम सेव्हिंग टूल आहे, आपल्याला एकदम झटपट एकदम सॉल्युशन आहे आपल्यासाठी क्लिनिंगसाठी.
बरोबर. आणि हा आम्ही ना व्हॅक्यूम क्लीनर टूल आहे ना, हा जवळजवळ आम्ही एक महिन्यापासून यूज करतोय.
हो
तुम्ही समजा का आम्ही याचा ना तुम्हाला फीडबॅक देतो, पण एवढं भारी आहे ना, मला तर असं वाटतं का प्रत्येकाच्या घरामध्ये हा व्हॅक्यूम क्लीनर असावा.
असावा. हो, कारण छोटे छोटे पार्टिकल्स वगैरे असतात जे आपण खरंच क्लीन नाही करू शकत, पण हे जे टूल आहे इतकं इझिली क्लीन करतोय, आम्ही तुम्हाला तो डेमो पण देणार आहोत.
या मशीनमध्ये एट हंड्रेड वॉटचा पॉवरफुल मोटर आहे, त्यामुळे six point five kilo pascal suction power मिळते, ज्यामुळे फ्लोअरवरचे कितीही डस्ट असेल किंवा कार्पेटवरचे बारीक पार्टिकल सगळे एफर्टलेस क्लीन होतात. हे फक्त पॉवरफुल नाही तर कॉम्पॅक्ट आणि लाईटवेट डिझाईनमुळे तुम्ही एक रूममधून दुसऱ्या रूममध्ये इझिली घेऊन जाऊ शकता. हा एकदम हँडी आहे, डेली यूजसाठी मस्त. त्याच्यासोबत क्रेविस नोझल आणि ब्रश अटॅचमेंट्स पण येतात, म्हणजे sofa corners, curtains, computer keyboards किंवा गाडीमधील सीट गॅप्स हे सगळे जागी एफर्टलेसली स्वच्छ करता येतात. डस्ट कंटेनर पण झिरो पॉईंट एट लिटर कॅपॅसिटीचा आहे, म्हणजे एकच सेशनमध्ये बरोबर क्लिनिंग होते, डेली खाली करण्याची गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे पॉईंट, पाच मीटरची लांब कॉर्ड आहे, म्हणजे प्लग एकच वेळा लावला तर एक कंप्लीट रूम इझिली कव्हर होतं, प्लग स्विच करण्याची गरज नाही. बापरे, बघा लिचू मँगोचे सीड्स खायचे आणि साईड साईडला जमा झालेलं बघ, किती कण निघाले ना. हे बघा,
हा, कधी कधी काय होते म्हणजे लिचू आणि मँगो खायला बसायचं हेच बसतात इथे.
का इथेच बसतात ना. हा, आता लिचू इथे, आता तिथे पण जमा आहे.
आणि बघा इथे पण तुम्हाला दाखवते, हे आतमध्ये असे कण बसलेत ना का ते आपण हाताने पण नाही काढू शकत, आपली बोटं पण जाणार नाही ह्या याच्यामध्ये. तर याच्यासाठी हा व्हॅक्यूम क्लीनर ना एकदम बेस्ट आहे ना स्नेहा.
हो,
आणि ह्या व्हॅक्यूम क्लीनरची तुम्ही वायर बघा किती लांब आहे, जवळजवळ पाच मीटर जास्त आहे ना.
आपण किचनमध्ये पण इव्हन जाऊ शकतो. बघा ना, आपलेही हॉलचा जर साईजचा बघितला तर किचनमध्ये फ्रीजचे खालून पण मी क्लिनिंग करू शकते, कारण फ्रीजच्या खाली पण आपलं कसं घाण होते, तर आपण बघूया होते का ना.
बघू कर चालू. हे बघा, हा हे बघा तिथे वायर लावली, म्हणजे तुम्ही पूर्ण हॉलमध्ये तुम्ही क्लिनिंग करू शकताय. इव्हन किचन मध्ये तुम्ही जाऊ शकताय मशीनला घेऊन.
तर आपण ब्रश आता बघा सेट केलेला आहे याला व्हॅक्यूम क्लीनरला. तर सोफा आपण क्लीन करू शकतो, कार्पेट असेल, आपला कर्टेन असतील. ते काय होते इथे जमते बघ याला डायरेक्टली.
हा हे बघ बघ,
हे बघा, ओ बापरे, हे बघा
हम्म, धूल आहे ना, धूल ती याला जमते ना चिटकून.
जमते.
हे बघा, हा हम्म.
आपण नंतर क्लीन करून पण दाखवूया. बघा किती जमली आहे, बापरे
आता क्लिनिंग वगैरे झालेली आहे आपण. तर आता याच्यामध्ये डस्ट किती बसली, कुठे बसली ते तेवढ्यात मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा इथे हा बटन आहे, याला फक्त प्रेस करायचं आहे आणि असं वर करायचं आहे. ही मशीन आपली अलग झाली. आणि बघा इथे क्लिनिंग केलेलं आहे, इथून फक्त आपल्याला असं खेचायचं आहे.
बापरे, बघा ओ
हे बघा हे बघा, अरे बापरे, बघा किती होते.
बघा दिसत पण नव्हतं ना एवढा कचरा, बघा ना किती डस्ट निघालाय, बापरे.
आ, हे बघा एकदम इझी. एवढी डस्ट आहे, ही धूल आहे.
तर आपण ते बॅल्कनीचे सर्व कॉर्नर जे असतात ना सगळे क्लीन केले विंडो मधले, त्याच्यामुळे बघा धूळ वगैरे भरपूर.
हा हम्म.
आणि आपण कसं बाहेर पण गेलेलो आता थोडे दिवस, तर क्लिनिंग नव्हती झाली म्हणून हे सगळं झालेलं आहे.
हा हो,
जे आपल्या डोळ्याने दिसत नाही ना डेली.
आपल्याला वाटतंय का आपलं घर स्वच्छ आहे.
स्वच्छ आहे बघा ना, बापरे.
जर आपल्याला आपलं घर स्वच्छ करायचं असेल ना तर व्हॅक्यूम क्लीनर खूप बेस्ट आहे. हा एकदम हँडी आहे, एवढा हेवी पण नाही.
हो बरोबर.
तुम्ही म्हणजे इझिली तुम्ही अं, घर साफसफाईमध्ये रोजच्या याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकता, एवढा हँडी.
हो
आणि साफ करायला काही तेवढी मेहनत पण नाही लागत. बघा आता दाणे पण अरे माझ्यातनं पडले बघा इथे, हे बघा
<laughs> ठीक आहे तर. बापरे, हे बघा किती असतात ना.
किती साफ एकदम इझी झाले. ही सर्व धूल आहे. तर आता घरातली सर्व क्लिनिंग झालेली आहे,
आणि आम्हाला पर्सनली खरंच असं वाटलं की डेली रुटीन क्लिनिंगसाठी एकदम क्विक अपग्रेड आहे, लेस एफर्ट मोर क्लिनिनेस. जर तुम्ही तुमचं घर नीट आणि हायजीन ठेवायचा विचार करत असाल तर Agaroचा Regal handheld vacuum cleaner eight hundred watt तुमच्यासाठी एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. प्लग करा, व्हॅक्यूम करा, घरातला फ्रेशनेस आणि स्वच्छताचा फील एन्जॉय करा.
फील एन्जॉय करा.
आणि जर तुम्हालाही पॉवरफुल हँडहेल्ड vacuum cleaner आणायचे असेल
तर आम्ही लिंक ना डिस्क्रिप्शनमध्ये दिली, नक्की एकदा चेकआउट करा आणि हा प्रोडक्ट तुमच्या घरी मागवा. बापरे, आता जस्ट तुम्हाला मी म्हणालो होतो का पाऊस थांबलाय, बघा किती लागलाय पाऊस. सीझन तरी कुठला येऊ पावसाचा ना. आणि इथे आता स्नेहा खिडकी बंद करतो, डालीला तडका देते.
तेच ना. अरे, खिडकी बंद कर, खिडकी. ये.
लिचू मस्त एन्जॉय करते, फोडणी देते.
फोडणी देते, फोडणी. हा, त्याच्यावरून कमेंट तडका देते.
<laughs>
मी कधी बोल तडका देते, फोडणी देते.
अरे हा मग ठीक आहे, it's okay. तर बघा आता तुम्हाला समोर दोन डाली दिसत असतील, तर ही फोडणेवाली आम्ही खाणार आणि ही बिना फोडणेवाली सानू खाणार, कारण सानूला फोडणेवाली डाल आवडत नाही.
सानू खाना. हो.
आता आम्ही जेवायला बसलो, या सर्वांनी जेवायला. लिची पण बसले बघा, सीड्स खाते.
सीड्स खाते. नको.
ओय नको बोलते, तिला तिच्या आवडीचा उचलणार सीड्स. मस्तपैकी बनवलंय, काय सुगंध येते. चला मी पटकन जेवायला घेतो. साध्या माणसांचा साधा जेवण या जेवायला. काय बोलते सानू?
ट्रिप.
तिचं हे चालू आहे.
अच्छा, हा हा, ते काहीतरी चाललंय ना फॉर्म वगैरे.
पिकनिकला असं घेऊन जातात, तसं ती बोलते की कॅम्पिंगला घेऊन जाणार एक दिवसासाठी. मी असते ना, मी पण पहिले चार चार दिवसासाठी जायचे.
जायशील तू? किती दिवस आहे? एक दिवस. अरे वा, मज्जा करशील मग हा? तू पण जायचीस?
हो, मी चार चार दिवस गेलेली आहे. सकाळी साडेपाचला उठवतात, टेंटमध्ये राहायचा, आंघोळ करायला असं छोटंसं बाथरूम देतात आणि म्हणजे पुन्हा ॲक्टिव्हिटी असते, रोपिंगवाली वगैरे, पी टी करवतात साडेपाचला उठून, मग नाश्ता वगैरे देतात, जेवण देतात आणि असं भजन कीर्तन टाईप काहीतरी होतं, एक काहीतरी घेत होते संध्याकाळी आम्हाला सहा वाजता असं काहीतरी पूर्ण असं ग्राउंडमध्ये बसवायचे, सगळं जोरात माईकवरती बोलायचे, काय माहित काय भारी मजा यायची.
हा हा हा. नाश्ता विष्टा सर्व. अच्छा अच्छा, ते त्याची मुलं तुम्ही ते हातावरती लिहिलीस का अडीच हजार रुपये फी?
दोन हजार पाचशे साठ रुपये पण एवढे, पंचवीसशे साठ.
दोन हजार पाचशे साठ रुपये. बघू आता मेसेज पण करतील बोललेत ना टीचर?
हा कर, मंडेला येणार.
मंडेला मेसेज करतील. ओके, जा मग, मस्त एन्जॉय करा.
हा
मस्त सीड्स खाते. तर आम्ही ना आता असंच म्हणजे कमेंट चेक करत होतो, तर कसं आहे, अं, भरपूर टाईम झाला आम्ही कोणाला रिप्लाय नाही दिला.
खा खा.
रिप्लाय नाही दिला तर अं, आम्ही विचार केला चला आता सानू झोपली तर आपण बघूया.
हो,
तर एक दादाला आपण अं, म्हणजे कमेंटचा रिप्लाय दिला होता, म्हणजे भरपूर जणांना रिप्लाय दिलाय. तर त्याच्यामध्ये एक दादा असा आहे, प्रितेश म्हणून नाव आहे त्याचा, त्याने आपल्याला अशी कमेंट केली होती, पत्नी नेहमीच पतीला तिच्या धर्मात रूपांतर करते.
रूपांतरित कर.
तर त्या दादाला ना एक आपली ताई आहे श्रुतिका म्हणून ताई, श्रुतिका पाटील, तर ताईने त्याला रिप्लाय दिलाय.
पाटील. याच्यात काय धर्मात रूपांतर केला, हिंदू धर्म तर आहे, जरा अक्कल कमी आहे का तुम्हाला?
हा
तुम्ही नाही गेला का कधी वाराणसीला किंवा उज्जैनला?
हा
तर बोलते कोण आहेस तू, तिच्या समर्थक आहेस, गप राहा, असं
हा, तो दादा बोलते. तर आम्ही काय दादाला ते रिप्लाय दिला, म्हणजे तेव्हा आम्ही काही कमेंट्स बघितल्या नव्हता, आम्हाला माहीत पण नव्हता ताईने त्याला रिप्लाय केलाय.
रिप्लाय केलाय.
तेव्हा मग आम्ही त्याला असं कमेंट केला होता.
असा कमेंट केलेला आहे यांनी की दादा आम्ही दोघे हिंदू धर्माचे आहोत, तुमची कमेंट बघून वाटते की तुमचा धर्म वेगळा आहे, फक्त नाव प्रितेश असून माणूस हिंदू धर्माचा होत नाही.
हा
तर मग त्यांनी कमेंट केलेला तुमचा शब्द लक्षात ठेवा, म्हणजे श्रुतिका ताईला रिप्लाय केलाय.
हा,
त्याच्यानंतर मग आम्ही पण एक रिप्लाय केला,
कारण ताईचा आपल्याला रिप्लाय दिसला ना त्याच्यामध्ये.
तर ताईने आपला साईड घेऊन बोललेलं. ॲक्च्युली ताईने पण चुकीचा काही नव्हते बोलले, जे खरं आहे ताईने तेच सांगितलं.
हा हम्म हम्म.
पण त्याला असं वाटलं की ते माझं साईड घेऊन बोलतात म्हणून बोलले गप्प बस, तुझा तुमचा शब्द लक्षात ठेवा बोलले.
हा
तर आपण परत रिप्लाय केलाय, ताई अशा लोकांना आपण कितीही चांगलं बोललो तरी ते त्यांचा अज्ञान पसरवायचा प्रयत्न करणार, पण यांच्या बोलण्याने आपल्याला काहीच फरक पडणार नाही आणि प्लीज तुम्ही रिप्लाय देऊ नका, अशा लोकांना आम्ही बघून घेणार, असे या लोकांमुळे आपला धर्म मागे राहतो.
आणि मग
तर त्यांनी परत रिप्लाय केलाय, अनएज्युकेटेड कांट बी अंडरस्टँड.
आणि त्याच्यावरती परत इंग्लिशमध्ये. अरे दादा, तुम्ही तर आता एकदम साबितच केलास का तुझी अक्कल डोक्यामध्ये नाही डोफ्यामध्येच आहे. कारण तू पहिला मराठीमध्ये आम्हाला रिप्लाय केलाय बोललास.
पहिले आणि इतकी छान मराठी बोलले, असं पण नाही की खूप थर्ड क्लास मराठी बोलले, खूप सुंदर अशी मराठी दादानी लिहिलेलं आहे, टाईप केला आहे.
हा.
पण जेव्हा आपण मराठीमध्ये बोलायला तर दादा बोलते कांट बी अंडरस्टँड बोलते.
तर आता ते दादाचा प्रॉब्लेम आहे.
तू एकदम प्रूफ केलास का तुझी डोक्यामध्ये अक्कल, डोक्यामध्ये नाही.
हो.
कारण या अशा लोकांमुळे, अशा फालतू लोकांमुळे आपल्या धर्माला नाव पडतोय.
आणि अजून एक ताई माहितीये, बापरे,
अजून एक ताई होती, ती तर एक ताई अशी बोलली होती का काय तुम्ही सारखे सारखा तुम्ही महाकाल महादेव करताय, हे तर बोलते आपले देव नाही बोलते, युपी एमपीचे देव आहेत महादेव.
आपले एक हो
आणि बोलते तुम्ही बोलते आपला जय मल्हार सोडून तुम्हाला तिकडे जायची काही गरज आहे. तर त्या ताईला पण असं बोलणार ना, ते ताईला ना खरं सांगते, आई बापानी शिक्षण तर नीट दिलं पण नाही आणि ज्ञान पण नीट नाही दिलं.
बघा, आई बाबांचं काही नाहीये, माणूस आपला आपोआप शिकतोय. आम्हालाही कोणी कोणताही ज्ञान दिला नाहीये देवांबद्दल किंवा कोणताही, आपण स्वतःहूनच आता सगळी गोष्टी करायला लागलोय.
हा
बघा, प्रत्येक माणूस जसं मोठा होतो सगळी गोष्टी शिकत जाते, तसंच आम्ही खूप साऱ्या गोष्टी शिकलोय आणि खूप गोष्टी आम्ही सोडून दिलेत.
बरोबर.
पण कसं आहे ना, कोणत्या देवांना मानायचा, कोणत्या देवांना नाही मानायचं, कोणत्या देवांचं आपण जय जयकार करायचं, ते आपले स्वतःवरती असते.
हा
तर कोण जबरदस्ती करू नाही शकत. तर मी पण काय जबरदस्ती नाही केली, कारण मलाही पहिले महादेवाची पूजा माहिती नव्हती. मी खरं सांगते, लग्ना अगोदर माझे मम्मी पप्पा साईबाबांची पूजा करायचे.
हा
तुम्ही इथे कोणची करायची आपल्या इथे?
इथे आपल्या घरी पण साईबाबांची आहे बघ.
मोस्टली साईबाबांचीच पूजा केली जाते महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. तर आम्ही महादेवांची पूजा केली, तर का मीच शिकवला का महादेवांका कोण आहे काय, अरे बाबा. आणि आम्ही कितीतरी ब्लॉगमध्ये सांगितलं की प्रसाद दादामुळे आम्हाला महाकाल बाबांचा परिचय प्रसाद दादांनी करून दिला की महाकाल बाबा असा पॉवरफुल ज्योतिर्लिंग आहे.
हा
आणि आम्ही खरं सांगतो ज्योतिर्लिंग काय ते पण आम्हाला माहिती होतं.
आणि त्याच्यामध्ये हा
माहिती होतं का तुम्हाला?
माहीत नव्हता, खरंच माहीत नव्हता. पण जेव्हापासून दादाने आम्हाला जसं सांगितलं आणि आम्ही तसं केलं आणि त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर काही चेंजेस आले.
आम्हाला चेंजेस वाटतंय. बघा ना, कितीतरी लोक श्री स्वामी समर्थ महाराजांना मानतात, ते पण सेम आहे, काहीच वेगळं, फक्त नाव वेगळा झालाय.
सेम आहे. हा
असंच महादेवा, राम बोला, कृष्णदेव सगळे एकच आहेत. तुम्ही कोणत्याही देवांचं नाव घ्या, एकच एकच देवाची पूजा होते, बरोबर ना?
ते ताईला फक्त एवढंच बोलणार, मल्हार आणि महादेवामध्ये काय फरक आहे नक्की एकदा तू विचार जरी व्हिडिओ बघत असणार तर.
आणि एकदा तुम्ही जरी तुम्हाला तुम्ही वाचला नसेल कुठे नाही, तर तुम्ही महादेवा एपिसोड बघा, देवो का देव महादेव, तुम्हाला पूर्ण आपल्या देवांबद्दल सगळी माहिती मिळेल की महादेवा कोण आहेत, जय मल्हार कोण आहेत, पार्वती माता कोण आहे, आणि जेवढे पण देवी आहेत सर्व एकच आहेत, पण आपण नाव वेगळं दिलंय.
हा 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 ती ताई अशी पण बोलली होती का, बोलते तू एकवीर आईलाच.
एकवीरा आईचं नाव घे, तू आगरी कोळीमध्ये एकवीरा आईचं नाव घेतात म्हणून.
हा
तर कुठे ना कुठे वाईट वाटतं की आपले लोकच आपले लोकांचा पाय खेचायला येतात आणि आपण आपल्या देवांचा जर पूजापाठ करतोय त्याच्यात पण प्रॉब्लेम आहे त्यांना. तर वाईट वाटते खरंच.
तर काय बोलायचं असे लोकांना, यांची खरंच मी बोललो ना मगाशीच का अक्कल याचे.
देश कुठला कुठे चाललाय, लोक कुठले कुठे चालले, पण आपले इंडियन जे लोक असतात ना, देवांचा घेऊन बसलेत, स्किन कलर घेऊन बसले, गोरा आहे, काला आहे, बटला आहे, हायटेड आहे, सगळे गोष्टी कॅच करतात.
हा
अरे आणि आपल्या देशामध्ये अजून पण देवांचा घेऊन भांडतात लोक.
आणि ते पण त्यांना वाटतं की मी धर्म बदलला. अरे बापरे, काय बोलायचं या लोकांना.
ते अक्कल जरा खरंच कमी आहे असे लोकांचे.
<laughs> धर्म कोणाला बोलते, प्रत्येक वेगवेगळा धर्म असतोय. जसं आपल्यामध्ये आहे हिंदू आहे, ईसाई आहे, परत मग मुस्लिम आहेत, जय भीम आहेत, अजून खूप सारे बौद्ध धर्म आहे.
हम्म. मुस्लिम आहे. हा, याला धर्म बोलतात वेगवेगळे.
हे धर्म वेगवेगळा आहे, पण हिंदू हा एकच धर्म आहे आणि इतर अलग अलग रिलीजन आहेत. मग तर तुम्हाला तेवढा फरक पाहिजे माहिती.
जर आपलेच हिंदू धर्मातले लोक आपल्याला असे बोलत असतील, आपलेच ना जे देवान
देवांचं दर्शन घ्यायला गेलो आणि एकाने कमेंटला आपला महाराष्ट्रामधला गणपती सोडून तू वाराणसीला गेला, युपीला गेला फिराय फिरायला. ब्लॉगमध्ये पण होता आपला प्लेनवाला, आपण फ्लाईटवाला दाखवलं तेव्हा पण होता दोघे तिघांचा.
हा
तर नाव आता मला एवढं काय माहिती नाही, पण दोघे तिघांची कमेंट मी बघितली आहे की आपला इथला महाराष्ट्रामधला गणपतीचा सण सोडून तू युपीमध्ये फिरायला गेला, ते पण वाराणसीला.
हा
अरे पण महादेवांचेच पुत्र गणपती बाप्पा आहेत. आम्ही इतकी श्रद्धा आहे गणपती बाप्पामध्ये.
आम्हाला हा
आम्ही बोललो पण की आम्हाला नाही चांगलं वाटत की पाच दिवस करणार काय.
हम्म
आम्हाला वाटतं की कुठेतरी बाहेर एक ता एक दादानी का ताईनी कमेंट पण केली आहे की आपल्याला जेव्हा कोण सपोर्ट नाही करत मग आपण घरात ते खालीपणा फील होते आपल्याला, बाहेर निघून आपण एन्जॉय करतो आणि आम्हाला शांतता आवडते, आम्हाला गर्दी खरंच नाही आवडत आता.
हम्म बरोबर. आणि आम्ही कसं ठरवलेलं आहे का गणपतीमध्ये सानूची कशी सुट्टी असते पाच दिवस, तर पाच दिवस काय करायचं, एक ज्योतिर्लिंग करूया.
तर आम्हाला बारा ज्योतिर्लिंग कंप्लीट करायचे, याचं चुकीचं काय आहे? कसं सानूला पण ताप आलाय, मग परत आपलं मँगो झालं, तर आम्ही इन्व्हाइट एवढा केलं ना आपल्या यूट्यूब फॅमिलीला, खरंच मनापासून सॉरी की आम्ही कोणाच्याही इथे येऊ नाही शकलो, पण गे नेक्स्ट इयरला आपण जाऊया.
हा हम्म नेक्स्ट इयर नक्की नक्की जाऊया.
यावर्षी तुम्ही समजून घ्या आपल्या मँगोचं असं झालंय, पण आम्हाला लिचूला सोडून जायला पण चांगला वाटत नाहीये.
हा
तिला थोडंसं आम्ही टाइम जास्त देतो की ती थोडासा म्हणजे विसरू शकणार लवकर मग मँगोला.
हम्म.
तर ती आता ऐकते आपण मँगोचं नाव घेतो तर. आता
आणखीन एक तुम्हाला सांगू पर्सनली, जेव्हापासून आपण यूट्यूब चॅनल स्टार्ट केलाय ते आत्तापर्यंत, म्हणजे आता कसं म्हणजे विषय निघाला म्हणून मला मला असं वाटते बोलावा का जेव्हा आपण यूट्यूब चॅनल स्टार्ट केला होता ना तेव्हा आम्हाला ना रोकटोक करणारे भरपूर जण आमच्या लाईफमध्ये होते. भरपूर जण आम्हाला बोलायचे का काय हे बोलते नवरा बायको, काय हे दोघं जण, ये इतर बोलतो वाटलं काय काम धंदा नाही करत
काय कामधंदा नाही आहे यांना, नुसतं यांना घरी बसायची सवय लागलेली आहे.
वय, आणि ते काही व्हिडिओ बनवतात आणि दाखवतात.
बनव दाखवतात. हो
तर कसं माहिती आहे का ना, आम्ही ना महादेवांची तेव्हापासून आम्ही पूजा करायला स्टार्ट केला होता आणि महादेवांच्या एपिसोडमध्ये पण आम्ही असं ऐकलेलं, जर तुमची कोण निंदा करते, जर तुम्हाला कोण नाव ठेवते ना तर त्याला कधीच रिप्लाय देऊ नका. जर तुम्ही माझं भक्त आहोत ना तर त्याचा हिसाब मी नक्कीच करेन. आणि खरंच सांगतो, महादेवांना म्हणजेच महाकाल बाबांची आम्ही पूजा करायला लागलो आणि जसं जसं ऐकलेलं ना तसं तसं घडतंय, आज डोळ्यांनी बघायला मिळतंय.
हो हो पण आम्ही कधीच कोणाचा वाईट विचार केला पण नाही आणि करत पण नाही. आम्ही कसं करतो माहिती आहे का, पहिले आम्ही बोलतात ना मॅच्युरिटी नव्हती म्हणून आम्ही कोणी एक शब्द बोला तर आम्हाला खूप वाईट वाटलं. आम्ही दोन शब्द पण असं कधीतरी बोललो असणार कधीतरी.
एक टायमिंगला असं ना बोलत होतं की काय हे युट्यूब युट्यूब करताय, यांना काही काम धंदा नाही. आज महाकाल बाबाने असं चक्र फिरवलंय ना का त्याच प्लॅटफॉर्मवरती त्यांना उभं केलंय आणि ते करण्यासाठी मजबूर केलंय. पण आम्ही हसणार नाही अजिबात, आम्ही हसणार नाही, कारण आम्ही महाकाल बाबांचे भक्त आहोत, आम्ही महादेवांचे भक्त आहोत.
हो.
जे आम्हाला यूट्यूब बद्दल हसत होते, हे येडा झाला, हे असा करते तसा करते, आज काहीच नाही.
यांचं काहीच नाही होणार कधी, यांना कधी कोणतं सुख नाही मिळणार.
आणि आणि आज आपला म्हणजे आपण एवढं म्हणजे फेमस झालो आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आपल्याला आपली यूट्यूब फॅमिली एवढं प्रेम करते, एवढं सपोर्ट करते, त्यांची एवढी जलाला लागली का त्याही त्यांचा यूट्यूब चॅनल बनवलाय.
ठीक आहे.
आता हे पण काय माहितीये का, आम्ही हे आमचा एक्सपिरियन्स शेअर करतोय का एक दिवस होता का आमच्याबद्दल ते असं बोलत होतं, आज ते त्या प्लॅटफॉर्मवरती उभं राहिलंय.
जळतो. हो.
बघा, ही असते कृपा बाबांची, ही कृपा.
आणि सगळं असून सुद्धा, सगळं करोडोची प्रॉपर्टी असू द्या, सर्व गोष्टी असल्या, पण त्यांना यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे.
लाखो रुपये,
पण आपलं कसं माहिती आहे, आपल्याकडे काय नव्हता.
कारण त्यांना दाखवण्यासाठी कोण नाही ना. आपल्या इथे युट्यूब चॅनलवरती बघा, आपलं कसं आहे माहितीये का, आज आम्ही पन्नास रुपयाची वस्तू घेतली तरी आपल्याला दाखवायला आपली युट्यूब फॅमिली खुश व्हायला आहे.
फॅमिली आहे. हो, खुश होतात.
पण ते कसं लाखो करोडो रुपये असले ना त्यांच्यावरती, ते भले ते काय काय नाही घेतलं तर बघणारे कोण, दहा ते पंधरा लोक, असं त्यांना फील होते मला तर वाटतंय.
हो, ते तर फील होते. हां, फील प्रत्येकाला होते.
म्हणून ते युट्यूब प्लॅटफॉर्मवरती आता यायला लागलंय.
त्यांना पण वाटेल की हे लोकं एवढे लोकं ओळखतात, एवढं यांना रिस्पेक्ट देतात, मान देतात, तर आम्ही पण कुठेतरी चॅनल ओपन केला, आम्हाला पण बोलवतील.
हा,
पण ते प्रत्येकाची किस्मतमध्ये बघा.
किस्मत मध्ये आहे शेवटी ते
भेटणार नाही भेटणार तर देवाच्या हातात आहे, तुम्हाला देणार आहे.
देवाच्या.
कारण तुमच्या कर्मावरती पूर्ण डिपेंड असते, की आपण काय कर्म केले आणि काय करतोय.
पण एवढे आज खुशी आणि आनंद होतोय ना का बाबांनी त्याच रस्त्यावरती लावलंय.
आपण काहीतरी चांगला रस्ता सिलेक्ट केलाय म्हणून लोकं आपल्याला कॉपी करतायत. ही एक गोष्ट इम्पॉर्टंट आहे.
हा,
तर ते बोलतो ना, आपण दुःख नाही झाला पाहिजे की अरे आम्हाला कॉपी, आम्ही खुश होतो की आम्हाला कॉपी करतात, आमच्याबद्दल बोलायचे की हे लोक काय नाही करू शकत.
आम्ही खुश होतोय, आम्ही या गोष्टीवरती खुश होतोय का एक दिवस आम्हाला तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवरती नाव ठेवत होत्या, आज महाकाल बाबांनी तुम्हाला त्या प्लॅटफॉर्मवरती उभं ठेवलंय आणि तुम्हाला आता ते दाखवणार काय असते, काय मेहनत असते.
आणि एक लाख दीड लाख सबस्क्रायबर कमी कमी करायला म्हणजे किती वर्ष लागतात ते बघा.
आणि आणि एक टाइम असा होता सगळ्याही आमच्या परिस्थितीची मजा घेतली, पण आम्ही कधीच कोणाला वाईट नाही बोललो. आम्हाला सगळा माहिती होता तुमचं बिर्याणीचं डबं कोणच्या जवळ जातात, तुमचे तंदुरीचे डबे कोणच्या जवळ जातात, सगळा माहिती होता. पण आम्ही काय, आम्ही आमच्या आराध्यावरती विश्वास ठेवतो, कारण ते आम्हाला याचा रस्ता दाखवणार, त्याही आम्हाला दाखवला आणि आज आम्ही मस्त सुखी सुखरूप आहोत.
आणि सॅटिस्फाय जेवढं आहे त्याच्यात खुश हो, हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर ना? अजूनपर्यंत प्रयत्न करतात, अजूनपर्यंत प्रयत्न करतात का आम्ही डिमोटिवेट कसं होऊ, पण आम्ही
खूप डिमोटिवेट करायचा प्रयत्न करतात बापरे. आणि आधी पण केलेलं आहे, पण आम्ही कसं ना आत्ता शिकलोय की कोणाचे गोष्टी सिरियस घ्यायचे आणि कोणाचे नाही घ्यायचे.
हा
हे गोष्टी आम्ही शिकलोय.
हा
ते पण महाकाल बाबांनी आम्हाला एवढं हे बनवलेलं आहे की आम्हाला कोणचंही काही बोलल्याने दोघांनाही काही फरक पडत नाही.
हम्म काही फरक नाही पडत.
कोण कुठे जाते, कोण काय करते, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही आम्हाला वाटतं आम्ही आमच्या मस्तीमध्ये ना दुनिया जाय कुठे पण जाऊ दे मग, असं आहे.
हा, यांना यांना असं वाटतंय का हे महादेवाचं भक्त आहेत तर भोले आहेत, तर असं कधीच विचार करू नका. महादेवांना भोले जेवढे दिसतात, दिसायला भोले आहेत पण तांडव पण करतात, तसे त्याचे भक्त पण आहेत. जर दिसायला भोले असले ना तर वेळ आली ना तर तांडव पण करतील. मग तुमचं बिर्याणीचं डबं, तुमचं तंदुरीचं डबं कुठं जातात, मग ते गाववाल्यांना तुम्हाला उत्तर द्यायला लागतील, बरोबर ना?
आता हे गोष्टी बघा कसं आहे ना,
पण हे सगळं आम्हाला ना पहिल्यापासून हिस्ट्री मालूम आहे, माहिती आहे, मालूम आहे बोलतं सगळं माहिती आहे, पण आम्ही आजपर्यंत कधीच नाही दाखवत.
सगळं माहिती आहे. <laughs> कधी कोणाचा आम्हाला हे एवढे गोष्टी प्रत्येकाच्या बद्दल माहिती आहे, पण आम्ही कधी कोणाचं बोलतात ना लावालावी करायचं काम नाही केला.
कोण पाण्यामध्ये आहे, कोण पाण्याच्या बाहेर आहे, ते सगळं माहिती आहे.
कोण कुठे उडतोय ते सगळं माहिती आहे, पण आम्ही नाही हे करत
पण पण आम्ही आम्ही एवढं स्वच्छ मनाचे आहोत ना का आजपर्यंत आम्ही आमचा सगळेही वाईट बघितलं आणि सगळेही वाईट केला, पण आजपर्यंत आम्ही त्यांचा कधीच नाही वाईट बघितला आणि कधी वाईट केला पण नाही. आणि हे बघा महाकाल बाबा आहेत, त्यांच्या समोर तुम्हाला सांगतोय कधीच अशी म्हणजे बोलतात ना मनामधून मनामधून अशी भावना पण नाही निघली का ज्याने आमचा आमचा वाईट केलाय, आमच्याबद्दल आमचा एवढं वाईट ही बघतात पण त्यांचा पण वाईट झाला असं कधीच आम्ही विचार नाही केला.
की कोणचा काय वाईट झाला पाहिजे. पण आम्हाला हे एक मला एक पर्सनली फील होत आहे की मी दोन ते तीन वर्ष अगोदर लोकांकडून मी जे टॉन्ट ऐकलेत माझ्यासाठी, सानूसाठी, यांच्यासाठी, लग्नासाठी आमचे, त्याच त्याच व्यक्तीसोबत आत्ताच्या काळात ना खूप हे बोलतात ना चेंज झालाय.
हा हा मग तेच ना, शेवटी तो कर्म आहे. देव हे जे जे बाबा आहेत ना, जर कोणाला काय बोलताय ना, प्रत्येकाचा आराध्य तेवढेच हे असतात.
विचार करून बोला, विचार करून बोला.
जेव्हा पण तुम्ही कोणाबद्दल काय बोलताय ना तर विचार करून बोला.
गोष्ट युनिव्हर्स पण जर आपण कोणाबद्दल वाईट बोलतो ना ते आपल्या सोबतच उलट घडवतं.
हा.
या गोष्टी पण आता आम्हाला माहिती पडल्या.
हम्म.
ते तर आम्ही कोणाचं बोलतच नाहीये, पण आधी असते ना की आपल्याला अक्कल नसते, कोण आपल्याला भांडतोय तर आपण पण शब्दातून तोंडातून शब्द पडतात.
हम्म.
पण आता आम्ही कोणाचं असं कधीच विचार नाही करत बाबा की तो आजारी तर त्याला असं झाला पाहिजे. कारण लोक अक्षरच किती वाईट बोलतात लोकांचा, मेला तरी पाणी देणार नाही, हे नाही करणार, यांना विचार, यांना कुत्रा तरी विचारणार का, इथे उभा नाही करणार.
हम्म.
अरे नका करू, आम्हाला हे पण नाही, आम्ही कोणाच्या बोलतो ना भुके नाही होत की मान द्या सन्मान द्या, आम्ही सगळं सोडून दिलंय.
हा. आम्ही आमच्या लाईफमध्ये खुश आहोत. खूप जण आम्हाला म्हणजे फोन करतात आणि बोलतात, अरे घर कधी घेणार तुम्ही, म्हणजे आमच्यापेक्षा यांना चिंता. ऍक्च्युअली ती चिंता नसते, त्यांना टॉन्ट करायचं असते. आम्हाला लहान समजतात ते, आम्हाला अक्कलच नाही असं समजतात ते.
आणि बघायचं असतं की असं बघायचं पण असतं ना यांच्याकडे किती पैसे आले का नाही आले, बघू युट्यूबवरून एवढं कमवतात, जमा केला आणि लगेच चाळीस पन्नास लाखाचं घर घेणार का?
हा हा युट्यूबवर ते आम्ही उत्तर हेच देतो ना. हा आम्ही घेऊ ना तेव्हा तुम्हाला व्हिडिओ मध्येच भले कोण का नाही असं जेव्हा पण इझी नाही.
पण चाळीस पन्नास लाख रुपये कमवणं एवढं इझी आहे का बोला ना?
हा बरोबर.
आ, काय अं, जे दोन नंबरचं काम करतात त्यांच्यासाठी सगळं इझी आहे, बंगलो घेऊ शकतात, सगळे गोष्टी घेऊ शकतात, सगळं इझी आहे.
अच्छा, इथं तिथं तोंड मारतात त्यांच्यासाठी सगळं होणार, सगळं इझी होणार.
ते चाहे मुलगा असू दे किंवा मुलगी का बाई असू दे का माणूस असू दे, जे काही फालतू दोन नंबरचे कामं करतात सगळं त्यांना मिळतंय.
हा. हम्म.
पण जे इमानदारी प्रामाणिकपणे करतात ना त्यांना मेहनतीने करा खूप टाइम लागतोय पण एकदम चांगला मिळणार.
मेहनतीने करता.
आम्ही तेच विश्वास करतो की आम्ही घेणार घर, टाइम लागेल पण इतकं भारी घेणार ना की आमचं मन एकदम खुश होईल की आम्ही केलाय म्हणून.
<chuckles> जेव्हा घेणार ना तेव्हा व्हिडिओमध्येच आहे.
तुम्हाला दिसणार हो.
हे आम्ही आम्ही ठरवलेलं आहे का कोणालाच काही नाही सांगायचं. जे काय ते YouTubeवरती शेअर करायचा, तिथंच बघायचं आणि तिथूनच तुम्ही खुश राहा. आणि ज्याला घरी यायचं तर हे त्यांचं welcome आहे, ज्याला नसेल यायचं त्यांना गुड बाय आहे. त्यांची काही प्रॉब्लेम नाही आणि काही घेणं देणं नाही आम्हाला.
<laughs> हो.
कसं आहे, आता विषय निघाला म्हणून आम्ही बोललो, पण जे आमच्या मनामध्ये ज्यांच्या ज्यांच्यासाठी रिस्पेक्ट आहे ते आयुष्यभर राहणार. कारण ज्या वेळेस आम्हाला खरी गरज होती, एक टाइम असा होता, कारण आता ते कसं रिमाइंड होते ना म्हणून मी तुमच्यासोबत बोलतोय.
हो.
एक टाइम असा आला होता का आपल्या हातातनं आपली लक्ष्मी गेली होती, तेव्हा आपल्याला खूप जणांनी सपोर्ट केला, तेव्हा आपल्याला खूप जणांनी मोटिवेट केला, तेव्हा आपल्याला सांगितलं का आज तुझ्या या दिवाळीच्या दिवशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुझ्या हातातनं गाडी गेली ना, तुझे एवढं भाग्य चेंज होणार ना तुमच्या दोघांचे, तुम्ही लक्षात ठेवा.
दिवाळीच्या दिवशी.
मी तुमच्या आईच्या वयाचे, मी तुमच्या बाबाच्या वयाचं आहे, मी तुमच्या काकाच्या वयाचं आहे, मी तुमच्या दादाच्या वयाचं आहे.
इव्हन क्राईम ब्रांच मधून सुद्धा आपले कामवाले त्यांना कॉल केलेला.
सगळ्याही सगळ्याही आम्हाला मोटिवेट केला. आणि तुमचं हे आशीर्वाद, तुमचा हे सपोर्ट, महाकाल बाबांची कृपा, सर्व म्हणजे सर्व चेंज करून टाकलं.
आमचा माइंड चेंज केलाय. मेन बोलून तर माणसाच्या माइंडवरती सगळं गेम असते.
हम्म.
माइंड चेंज झाला ना की आपण एक चपातीमध्ये पण खुश राहू शकतो.
हम्म.
या गोष्टी आता समजल्या.
हा.
काही एवढं काय मोठं असं काही बदल झालेला नाहीये, फक्त आम्ही खूप पॉझिटिव्ह झालो या गोष्टी आहेत.
हा. आम्ही ना जेव्हापासून महाकाल बाबांचा ज्योतिर्लिंग करून आलो ना तेव्हापासून आम्हाला समजलं का लाईफ काय आहे. याच्या अगोदर काशी हा, ते मणिकर्णिका घाटवरती गेलं सगळं तुम्हाला.
आणि आता का आपण आता काशीचं पण केलं तर अजून समजलाय की माणसं सगळं मोह माया आहे सगळं सोडायला लागणार आहे एक दिवशी.
हा. हम्म.
म्हणून आपल्याला आपल्या मनाला जेवढी खुशी देता येते, स्वतःला जेवढा चांगला ठेवता येते तेवढा ठेवा. कोण कधीही साथ सोडून जाणार आहे आपला.
हा.
आता आपण बघा ना काशीमध्ये असताना आपला मँगो गेलाय तर आम्ही खूप रडलो, खूप रडलो, पण काशीमधून आल्यावरती ना दोन चार दिवस आम्हाला टेन्शन पण होता, पण आम्ही समजवला स्वतःला.
हा. आणि तुम्ही बघितलं असेल ना आपल्या युट्यूब चॅनलवरती पाच दिवस आपण व्हिडिओ अपलोड नाही केले, आम्ही एवढे टेन्शन मध्ये होतो.
नाही केली हो. पण कुठे ना कुठे बोलतात ना महाकाल बाबांनी, विश्वनाथ बाबांनी आपल्याला सगळे गोष्टी ते दाखवले आणि त्याच्यासाठीच की कदाचित आपल्याला बोलवलं असेल त्या ज्योतिर्लिंगला.
हम्म.
मणिकर्णिका घाट बघितला आम्ही, तिथे कितीतरी लोकांची चिता जळत होती ते बघितलं आम्ही.
हा.
तर आम्हाला रिलाइज झाला की प्रत्येकाला जायचं आहे. तर बघा ना ते जायचं आहे.
बरोबर.
आता असंच आमच्या अजून जेवढे पण ज्योतिर्लिंग राहिले तिथे जाऊन आम्ही काही ना काही शिकणार आणि आम्हाला वाटतं की आपला जो लाईफ आहे ज्याच्यासाठी आपण आलोय लाईफमध्ये ते सगळं आपल्याला सफल होणार.
करू तुम्हाला पाहिजे असं
स्वतःचा सुख सोडून तुम्ही दुसऱ्याच्या सुखातून जर दुखी असणार तर मग तुम्ही कधीच सुख नाही राहू शकत, बरोबर ना?
सुखना, बरोबर.
कारण खूप लोक करोडोची प्रॉपर्टी असतात आणि एक गरीब माणसाकडे छोटीशी खुशी बघूनच जलन होते त्यांना.
जलन होते, बरोबर.
पण हे खूप चुकीचं आहे, हे बरोबर आहे का नाही?
हे बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
कितीतरी लोक बघितले त्यांचं भरपूर खुशी असतात, त्यांच्याकडे भरपूर खुश खुशीमध्ये संपत्ती दौलत खूप सारा असते.
हा.
पण आपण आपण आपल्यासारखे गरीब मिडल क्लास लोक जरी छोटीशी वस्तू घेतली ना त्यांना ते झोमते, अरे एवढा यांचं तर इतके वाईट दिवस होते, यांनी घेतला कसं काय अचानक.
हम्म.
आम्ही मेहनत केली आहे, आम्ही खुश आहोत, आम्हाला जेवढं त्याच्यात आम्ही खुश आहोत.
हा.
फक्त एवढंच आहे की आम्ही दुसऱ्यांची खुशी बघून जळत नाही आणि आम्हाला फरक पण नाही पडत की कोणी काय बंगलो घेतलाय, काय घेतलाय.
आणि
आणि पण ज्यांना आम्ही प्रेम करतो त्यांनी जर एवढीशी वस्तू घेतली तर आम्ही भरपूर खुश होतो.
तर आम्ही त्याच्या लगेच लगेच आम्ही त्याच्यावरती एवढं खुश होतो ना.
खुश होतो आणि बाबा महाकालला प्रे करतो की अजून बोलतो ना, अजून तरक्की कर त्यांची.
तर चला आता भरपूर झालं बोलणं, विषय काढलेला थोडासा कमेंट वरना, पण विषय कुठल्या कुठे गेला.
पण कधी कधी होते ना, आपण खूप महिन्यापासून वर्षापासून आपल्या मनात ठेवतो, पण एक आपण लकी आहोत की आपल्याकडे युट्यूब फॅमिली जिथे आपण शेअर करू शकतो मनात येईल ते.
हम्म हा बरोबर.
कारण खूप लोकांकडे नसते ना, मनातले मनात राहून जातात गोष्टी.
हे जे आपल्या जवळ आहे ना हे कोणाजवळच नाही ना मेन म्हणजे.
नाहीये हो.
तर आता सानू उठले आणि सानूला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. तर चला आता ब्लॉगला आपण एंड करूया. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.